श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत की स्वामी महाराजांचा पहिला फोटो कोणी काढला आहे. पहिला फोटो ॲक्च्युली कोडॅक कंपनीने नाही काढला आहे, तो एका गृहस्थांनी काढलेला आहे ज्यांचं नाव आहे फडके. त्यावेळी म्हणजे कोडॅक कंपनी फार नंतर आली. आपण हरिश्चंद्राची फॅक्टरी नाव नावाचा एक पिक्चर आलेला मध्ये, त्याच्यामध्ये जो कॅमेरा आपल्याला दिसतो तशा पद्धतीचा कॅमेरा हा फडके गृहस्थांकडे होता. तर तो कॅमेरा, एवढा मोठा भला मोठा कॅमेरा घेऊन ते स्वामी महाराजांच्या दरबारी आले आणि तिथे त्यांनी तो कॅमेरा मांडला आणि स्वामी महाराजांना त्यांनी विनंती केली की महाराज, मला तुमचा फोटो काढायचा आहे, तर आपण काढूयात. तर ते संध्याकाळच्या वेळी म्हणजे चार पाचच्या दरम्यान आले असतील. त्यानंतर त्यांनी बऱ्याच वेळा त्याच्यानंतर स्वामी महाराजांना विनंती केली वेगवेगळ्या पद्धतीने की स्वामी महाराज फोटो काढूयात. कारण का असं केलं, कारण की काय होतं त्यावेळी प्रकाश योजना नव्हती, जर अंधार झाला तर फोटो काढणं शक्य नव्हतं. तर मग अशा पद परिस्थितीमध्ये काय करणार? तर मग त्यांनी स्वामी महाराजांना खूप वेळा म्हणजे अर्जाव केली की महाराज आपण फोटो काढूयात म्हणून. पण स्वामी महाराजांनी जाणीवपूर्वक त्यावेळी दुर्लक्ष केलं. त्यांच्या मनात बहुतेक त्या क्षणी फोटो काढण्याची इच्छा नसावी किंवा अजून काही कारणं असतील. मग संध्याकाळचे सात वाजले, सूर्य अस्ताला गेला आणि मग जे फडके गृहस्थ होते त्यांनाही वाटू लागलं की आता काही या अंधारामध्ये फोटो काढता येणार नाही आपल्याला, तर आपण उद्या यावं. आणि मग असे असा विचार करून ते स्वामी महाराजांना सांगायला निघाले की स्वामी महाराज मी उद्या येतो, आपण पुन्हा फोटो काढूया दिवसाकाठी, म्हणजे चांगला फोटो येईल सूर्यप्रकाशामध्ये. तर स्वामी महाराज म्हटले की तू माझ्याजवळ ये, इथे बस आणि बस फक्त माझ्यावर माझ्याजवळ येऊन बस. आता स्वामी महाराजांनी म्हटलं आहे तर मग मान म्हणजे मानलंच पाहिजे, तिथे जाऊन बसलंच पाहिजे. तर मग त्यांच्या आज्ञेशिवाय का आपण म्हणजे आज्ञा मानायलाच हवी त्यांची. तर तिथे गेले आणि ते बसले. त्यावेळी जे स्वामी महाराज होते ते अशी गुटगुटी म्हणून एक प्रकार यायचा, नारळाच्या कवटीमध्ये असायचं ते, तर ते ते प्यायचे, ओढायचे म्हणजे. तर त्या जे गृहस्थ होते त्यांच्या हातामध्ये ती गुटगुटी दिली आणि म्हणाले की थोडा वेळ पकड. आता ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी पकडतो, असं गृहस्थांनी ती हातामध्ये घेतली, पकडली आणि बसले थोडा वेळ. नंतर मग त्यांनी आज्ञा घेतली की स्वामी महाराज आता मी येतो, उद्या परत येतो, आपण फोटो काढूयात उद्या दिवसाचा. तर मग स्वामी म्हटले तुझं काम झालेलं आहे, तू काही उद्या येऊ नको परत, तू काय कर, गेल्यानंतर तुझा तू तू तुझं काम झालेलं आहे एवढंच म्हटलं, तू तेवढी तुझी काच ज्या फोटोची आहे ती धुवून काढ. तर मग त्यांना जरा आश्चर्य वाटलं की काय म्हणतायत स्वामी, पण आता म्हणतायत म्हटलं आपण घरी गेल्यावर बघूयात. तर मग ते घरी गेले, त्यांची जी काही कामं होती त्यांनी ती केली आणि नंतर मग ती काच जी आहे फोटोची ती धुतली. तर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की स्वामींचा म्हणजे मी मी फोटो काढला नाही स्वतःहून, मग हा फोटो म्हणजे फोटो आलेला आहे. ज्यावेळी त्यांनी जी गुटगुटी हातात घेतली त्याचवेळी बरोबर स्वामींचा फोटो आलेला आहे. तर त्या तो फो त्या फोटोमध्ये पण आपल्याला त्यांचा हात दिसतो, ते गृहस्थ आहे फडके गृहस्थांचा हात हात दिसतो आपल्याला त्या फोटोमध्ये. तर मग बघा, म्हणजे जोपर्यंत स्वामींची इच्छा नाही तोपर्यंत कोणतंही काम होणार नाही. ज्यावेळी स्वामींची इच्छा आहे त्यावेळी तुम्ही मागितलं नाही तरी तुम्हाला मिळणार आहे. आता सध्या काय चाललंय, हा ए आयचा जमाना आहे आणि इथे आपण बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका घडतात. आपण स्वामी महाराजांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन त्यांच्या फोटो जो आहे त्याचा गैरवापर करतो. म्हणजे या फोटोचा उपयोग करताना आपण स्वामी इच्छेचा विचार केला का, की स्वामी महाराजांची इच्छा आहे का की तुम्ही ए आयद्वारे त्या तो फोटो बदलावा किंवा त्याचा व्हिडिओ तयार करावा आणि तुमच्या मनातली गोष्ट त्यांच्या त्या फोटोद्वारे किंवा व्हिडिओद्वारे बोल बोलावी, अशी स्वामींची इच्छा असं असेल असं तुम्हाला वाटतं का? तर याचा पुनर्विचार व्हायला हवा आणि ए आयचा जो वापर आपण चुकीच्या पद्धतीने करतोय तो टाळायला हवा. तर तुम्ही सगळ्या भक्तगणांनी या याबद्दल विचार करावा आणि जर चूक झाली असेल तर माफी मागून पुन्हा होणार नाही ती चूक याची आपण काळजी घेऊया सगळ्यांनीच. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात, लवकरच भेटूयात. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.